मुलगा हा आपल्या घरच्यांसाठी खूप मोठा आधार असतो. तो वंशाचा दिवा असतो आणि त्याच्यामुळेच वंश पुढे नेला जातो. ज्यामुळेच मुलाचा जन्म झाला की घरचे खूप आनंदी होतात. त्यात एका बापासाठी तो खूप आधार असतो. उतरत्या वयात मुलगाच आई वडिलांचा सांभाळ करतो. असं असलं तरी एक असं प्रकरण समोर आलं आहे जिथे एका मुलामुळेच आपल्या बापाचं निधन झालं. ही घटना खरंच ऐकताना खूपच धक्कादायक आणि अविश्वसनीय वाटते, पण हे सत्य आहे. नांदेड शहरातील वाघी रोड भागात झालेल्या हॉटेल व्यावसायिकाच्या खुनाचा उलगडा झाला असून मुलानेच आपल्या वडिलांच्या खुनाची सुपारी दिल्याचं पोलिसात तपासात उघड झालं. आईसोबत वडिलांचे रोजच वाद व्हायचे. शिवाय वडिलांचे अनैतिक संबंध होते. या रागातून मुलाने वडिलांची हत्या घडवली असे पोलीस तपासात समोर आले. एक सप्टेंबर रोजी वाघी रोड येथे राहत्या घरी शेख युनुस यांचा खून झाला. अज्ञात मारेकऱ्यांनी पहाटे घरात घुसून खून केल्याची तक्रार मयत शेख युनुस यांचा मुलगा शेख यासेर यांनी पोलिसांना दिली होती. तपासादरम्यान पोलिसांना मुलावर संशय होता. अखेर त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. आईसोबत रोजच वाद व्हायचे आणि वडिलांच्या बाहेर असलेले अनैतिक संबंध या रागातून खून घडविल्याचे कबूल शेख यासेर यांनी दिले. शेख अजमत आणि योगेश निकम यांना त्याने दोन लाखाची सुपारी देऊन वडिलांची हत्या घडवून आणली. तिघांना पोलिसांनी अटक केली आहे.